प्रशासनानं हस्तक्षेप केलेला आहे, काय नेमकं भूमिका आहे तुमची?
नाही, प्रशासनाने या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये हे मतदान होऊ द्यायचं नाही आणि तुम्ही एक जरी मत पोल केलं तरी या ठिकाणचं जे साहित्य आहे ते आम्ही आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे. सी आर पी एफचे फोर्स आणलेले आहे आणि आम्ही हे साहित्य सगळं घेऊन जाणार आहोत. तुम्ही तुमच्या लोकांनी काही झटापट केली, ते आम्हाला नेत्यांना अडवणूक केली तर त्या ठिकाणी होणाऱ्या परिस्थितीला तुम्ही जबाबदार आहात. याशिवाय दुसरा असा विषय होता की या ठिकाणी झटापट झाली किंवा या ठिकाणी जे बी वातावरण तयार होईल त्यामुळे लोक मतदानाला येणार नाही. आम्हाला किमान पंधराशे, जे मला मी सांगतोय पंधराशे मतदान हे मला अपेक्षित आहे आणि ते या ठिकाणी होण्याची परिस्थिती या पोलिसांच्या दहशतीमुळं, एकशे चव्वेचाळीस कलमामुळं, नोटीस देण्यामुळं ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण केलेली होती. त्यामुळं आम्ही या ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतला आहे. वेगळ्या मार्गाने आम्ही पुढं जाऊ हे आमचं धोरण ठरलं आहे.
Thank you.